नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेचे कागदपत्रे जमा करण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी सेविकावर दिली आहे. कुटुंबात 4 मुली असल्याने या योजनेचा लाभ बसत नाही असे सांगितल्यास हा हल्ला करण्यात आला. शासनाच्या लाडकी बहीण योजनेची कागदपत्रे जमा करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकावर सोपविण्यात आलेली आहे. हेच काम मालेगाव येथील खट्ट्याबाई कौतिक बोराळे करीत होत्या. कुटुंबात 4 मुली असल्याने संबंधित लाभार्थी नियमात बसत नाही असे बोराळे यांनी सांगितले. त्यावर 1500 रुपयासाठी आपल्या कुटुंबाला मिळणार नाही. कुटुंबात 4 मुली असल्याने संबंधित लाभार्थी नियमात बसत नाही असे बोराळे यांनी सांगितले. त्यावर 1500 रुपये आपल्याला कुटुंबाला मिळणार नाही म्हणून लाभार्थ्यांनी थेट अंगणवाडी सेविका बोराळे यांना रक्त निघेपर्यंत मारहाण केली. संबंधित अंगणवाडी सेविका आता मालेगाव सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहेत. या संदर्भात शासनाने अंगणवाडी सेविकाची सर्व जबाबदारी स्वीकारायला हवी अशी मागणी आयटेकने केली आहे. या संदर्भात अंगणवाडी सेविका लवकरच आंदोलन करणार असल्याचे राजू दिसले यांनी सांगितले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.